नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलनं यावर्षी अगदी विक्रमच केला आहे. महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं यावर्षी BMS, BHMS आणि BUMSच्या ग्रुप बीच्या संदर्भाने 11वा सिलेक्शन राऊंड हा जाहीर केलेला आहे. कालच या राऊंडची लिस्ट ही प्राप्त झालेली होती आणि या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले असतील, अशा मुलांना 31 डिसेंबर सायंकाळी 5:30पर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. साधारण 95 विद्यार्थी या राऊंडमध्ये, आता 95 नवीन विद्यार्थ्यांना अलॉटमेंट मिळालेली आहे. असे विद्यार्थी आहेत की जे आतापर्यंत कंटिन्यू प्रोसेसमध्ये होते, चॉईस फिलिंग त्यांनी केली, यापूर्वी कुठेही ॲडमिशन मिळालं नव्हतं, अशा या मुलांना या ठिकाणी ॲडमिशन्स मिळालेले आहेत. आणि बऱ्याचशा मुलांचा थोडासा कट ऑफच्या बाबतीत बोलायचं झालं तर कट ऑफ बऱ्यापैकी कमी आला आहे. अनेक मुलांना जे तर आता जे नवीन नवीन कॉलेज नंतरच्या टप्प्यामध्ये ॲड झाले, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशन मिळायला मदत झालेली आहे. सो थोडक्यात हा महाराष्ट्राचा शेवटचा राऊंड होता, म्हणजे 2024-25च्या सेशनचा हा अगदी शेवटचा राऊंड आपण म्हणूया. यानंतर काही कॉलेजला दोन पाच सीट राहिल्या जरी तरी नव्यानं राऊंड होणं अपेक्षित नाही, कारण ऑफिशियली जी डेट होती ती 31 डिसेंबर होती आणि 31 डिसेंबर नंतर परत नवीन डेट वाढेल अशा पद्धतीची आशा आता नाही आहे, कारण यापूर्वी ऑलरेडी हे एक्सटेन्शन आपल्याला मिळत गेलेलं पाहायला मिळालेलं आहे. सो पहिले 23 नोव्हेंबर, मग नंतर 20 डिसेंबर आणि मग नंतर 31 डिसेंबर अशा पद्धतीनं तीन वेळेस या डेट जे आहेत ते एक्सटेंड होत गेल्या. त्यामुळं हे अंतिम डेट असेल असं आपण या ठिकाणी म्हणूया. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, त्यांनी 31 डिसेंबरपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन रीतसर फीस भरून, डॉक्युमेंट देऊन आपला प्रवेश पूर्ण करावा. अजून एक महत्त्वाचा विषय सांगतो. हा जो राऊंड होता हा ऑनलाईन राऊंड होता. त्यामुळे या राऊंडमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना मेरिट बेसिसवर ॲडमिशन मिळालेले आहे, म्हणजे IQ कोट्याची सीट सोडून, अशा सर्व विद्यार्थ्यांना त्या त्या कॅटेगरीचे जे कॅटेगरी बेनिफिट आहेत, फीसच्या संदर्भाचे जे बेनिफिट आहेत ते लागू आहेत. आता बऱ्याचदा काय होतं की कॉलेज तुमच्याकडनं सुरुवातीला फुल फीस भरून घेईल किंवा पूर्ण अमाऊंटचा DD मागेल. तुम्ही तो द्या, ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करा आणि लगेचच महाडीबीटी पोर्टलवर जाऊन ऑफिशियली तुमच्या स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अर्ज करता येईल. त्या संदर्भातला एक व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. आपण महाडीबीटी पोर्टलला गेल्यानंतर पोस्ट HSC scholarship जे आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन स्कॉलरशिपचे उपलब्ध होतील आणि त्या संदर्भात जो व्हिडिओ आहे तो पण बघा आणि मग तिथं गेल्यानंतर तुम्हाला सगळं रितसर प्रक्रिया पूर्ण करायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरणं ही जबाबदारी विद्यार्थ्यांचीच आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना वाटतं आता कॉलेज काहीतरी मार्गदर्शन करेल, कॉलेज काहीतरी सांगेल. तर जुने कॉलेजेस कदाचित विद्यार्थ्यांना गाईडलाईन देतील किंवा त्यांना ते माहिती आहे, परंतु नवीन कॉलेजवाले तुम्हाला सांगतीलच असं नाही किंवा त्यांना पण माहिती आहे की ही प्रोसेस जी आहे ती मुलांनीच करायची असते. त्यामुळे सुद्धा तुम्हाला ते कल्पना देतील की नाही माहीत नाही, परंतु तुम्ही तुमच्या लेवलला ही स्कॉलरशिपची अर्ज प्रक्रिया पूर्ण करा.
31 तारखेपर्यंत तुमचं ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करा आणि पहिल्या आठवड्यात, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आपला स्कॉलरशिपचा फॉर्म सबमिट करा, कारण वेगवेगळ्या कॅटेगरीचे वेगवेगळे बेनिफिट मुलांना आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. जेही डॉक्युमेंट्स रितसर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायला लागतात ते सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे उपलब्ध असतात. आता जे आपल्याला ॲडमिशन मिळालेलं असतं त्याचं अलॉटमेंट लेटर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. बाकी सगळे डॉक्युमेंट्स रजिस्ट्रेशनचे लागू शकतात. हे सगळे डॉक्युमेंटच्या एक एक प्रती तुमच्याकडे ऑलरेडी उपलब्ध करून ठेवा. बऱ्याचदा मुलं ॲडमिशनला जाताना ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही सबमिट करतात आणि तेव्हा जेव्हा ह्या सगळ्या प्रक्रिया करायच्या असतात तेव्हा त्यांच्याकडे पेपर उपलब्ध नसतात. त्यामुळे ॲडिशनली एखादा डॉक्युमेंटचा सेटसुद्धा तुमच्याकडं एक्स्ट्रा असावा, जो तुम्हाला भविष्यामध्ये कुठेही उपयोगाला पडेल. सो या महत्त्वाच्या सूचना आपण फॉलो करा. 2024-25चं सेशन हे खरं म्हणजे ॲडमिशनच्या संदर्भानं प्रचंड हेक्टिक होतं. आम्हालासुद्धा खूप अथक प्रयत्नाने हे सगळे प्रवेश प्रक्रिया मागे लावायला कष्ट पडले, परंतु हरकत नाही, परिस्थिती बदलते. 2025-26मध्ये असं होणार नाही असं आपण गृहीत धरूया. परत एकदा 2024-25च्या सेशनमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कोर्सेसला ॲडमिशन्स मिळाले, मनपसंत कॉलेजला मनपसंत कोर्सेसला ॲडमिशन मिळाले, अशा सगळ्या पालकांचं विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.